आपण आता हे हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आणखीन काही ऍड करायचं नाही. हॅलो एव्हरीवन, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. तर ही काही साहित्य आहे, यापासून एक छानशी चटपटीत डिश आपण बनवणार आहोत आणि ती काय आहे चला तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. चला आपण आता स्टार्ट करूया. त्यासाठी आपण काय करणार आहोत, हे काही उकडलेले बटाटे आहेत तर आपण हे मॅश करून घेऊया. तर आपण जेणेकरून यामध्ये थोडासा हे थोडेसे जाडे जाडे राहतील, एकदम बारीक मॅश नाही करायचं आपल्याला. क्वांटिटी तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हे अर्धा किलो बटाटे आहे, त्यामध्ये टाकूया आपण हा हिरवी मिरचीचा ठेचा. तर हा जाडसर असा ठेचा वाटलेला आहे, एकदम बारीक करू नये. हे चार ते पाच मिरची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, एकदम बारीक वाटू नये. त्यामध्येच टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. तर मीठ आपण आपल्या टेस्ट प्रमाणे टाकूया आणि यामध्ये टाकूया आपण अशी भरपूर सारी कोथमीर. त्यानंतर आपण एक छोटीशी फोडणी करून आपण यामध्ये टाकणार आहोत. चला हे साईडमध्ये ठेवून आपण आता एक छोटीशी फोडणी तयार करणार आहोत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकूया थोडंसं तेल. जास्त तेलाची आवश्यकता नाही. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकूया थोडीशी अर्धा चमच मोहरी. त्यानंतर टाकूया अर्धा चमच मेथी सीड्स. जास्त काळं नाही करायचंय, थोडंसं लाल करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर टाकूया आपण हिंग आणि ही फोडणी आपण पटकन यावरती टाकणार आहोत. करायचं ना. फोडणी टाकल्याच्या नंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मेथी तुम्ही आवर्जून टाका, मेथीमुळे पण एक छान टेस्ट येईल. तुम्ही हा vada नक्की ट्राय करा. चला तर आपण आता एका साईडला काढून ठेवू आणि बॅटर बनवून घेऊया. हे बेसन तुम्ही कधीही चाळून घ्या. चाळल्यामुळे काय होतं, लम्स होत नाहीत. आपण जेव्हा पण मिक्स करू तेव्हा. तर तुम्ही किती बनवणार आहात त्याप्रमाणे घ्या. त्यामध्ये टाकूया आपण हळदी थोडीशी, कलर छान येईल पिवळसर असा. त्यामध्येच टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. सपक बॅटर छान नाही लागणार आहे. चला तर हे छान मिक्स केल्याच्या नंतर आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी ऍड करूया. पाण्याचं प्रमाण योग्य असावं. आपला बॅटर छान मिक्स करून झालेला आहे. हा बॅटर आपल्याला असा पाहिजे, जास्त घट्ट नको. चला आता हे एका साईडला ठेवून आपण तेल गरम करून घेऊया. चला मीडियम हीट वरती तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल आपण कधीही मीडियम हीट वरती गरम करावं, जास्त हाय हीट वरती करू नये. आपण आता हे बॅटर मध्ये डीप करून घेणार आहोत. तुम्ही हाताने टाका किंवा तुम्हाला नसेल जमेल तर तुम्ही चम्मचने पण टाकू शकता. छोटे छोटे वडे करून आपण या बॅटर मध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण इझिली यामध्ये टाकू शकू तेलामध्ये.
तर आपण आता असं काय करायचं, असं घ्यायचं आणि तेलामध्ये टाकायचं. गॅस कधीही मीडियमच असावा. चला तर आपले वडे छानपैकी असे फ्राय झालेले आहे. टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. तर सर्वात आधी तुम्हाला चॅनलवर जावं लागेल, व्हिडिओज बघावे लागेल. आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा माझा बऱ्याच दिवसानंतरचा व्हिडिओ आहे आणि हे रमजान स्पेशल डिश मी बनवत आहे. तर आपले हे छान छान वडे बनवून झालेले आहेत. असेच आपण आता सर्व बाकीचे पण कर. व्हिडिओ बघितल्यानंतर अभिप्राय देणं गरजेचं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. चला सर्व वडे बनवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एक युनिक vada कसा बनवावा हे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर ओपन केल्याच्या नंतर असा हा छान दिसतो. यामध्ये जे मेथी दाणे आहेत तर प्रत्येक घासामध्ये हे मेथी दाणे खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याची जी वरची स्किन असते ती पण जास्त जाडी नसावी, अशीच पातळ असावी, त्यानं खायला पण थोडं बरं वाटेल. यामध्ये मेथी मी यासाठी टाकले आहेत, ते खाण्यासाठी फार छान लागतं. हिंग तुम्ही भरपूर टाका, हिंगाने एक वेगळीच टेस्ट आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.